विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. thakare गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या दापोलीत झालेल्या सभेनंतर अवघ्या काही तासातच thakare गटाला मोठा धक्का बसलाय. dapoli तालुक्यात शिवसेनेची पहिली शाखा सुरू करणारे किशोर देसाई यांनी thakare गटाला सोडचिठ्ठी देत शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे thakare गटाला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. तर dapoli तालुक्यामध्ये रिक्षा सेना, एसटी कामगार सेना यांचे अध्यक्षपद किशोर देसाई यांनी भूषवले आहे. त्यांचे कार्य पाहून शिवसेनेने त्यांना 2 वेळा पंचायत समितीची उमेदवारी दिली आणि त्यावेळेस त्यांनी ती सभापतीपदही यशस्वीपणे भूषवले. विविध योजना राबवून shivsena संघटनेला तळागाळात पाया रोवण्यात यश मिळवून दिलाय. तर सूर्यकांत दळवी यांच्याशी झालेल्या मतभेदानंतर त्यांनी राष्ट्रवादीची वाट पकडली होती. तेथे देखील त्यांनी राष्ट्रवादीची संघटना बळकट केली. कालांतराने ते पुन्हा शिवसेनेत आले. सामाजिक बांधिलकी जपणारे नेते अशी किशोर देसाई यांची ख्याती आहे. त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर thakare सेनेला सोडचिठ्ठी दिल्यामुळे संपूर्ण मतदारसंघात खळबळ उडाली आहे. तर दापोलीचे विद्यमान आमदार आणि शिंदे सेनेचे उमेदवार योगेश कदम यांच्या विकासाचे व्हिजन तसेच सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र काम करण्याची पद्धत पाहून आपण प्रेरित झाल्याचं किशोर देसाई यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आपण जनतेच्या हितासाठी कार्यरत राहणार असल्याचं देखील ते म्हणाले.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.